आणली की बंजारा समाजाच्या तांड्यांना स्वतंत्र ग्रामपंचायत करणे आणि स्वतंत्र महसुली गाव करणे. सभापती महोदय, त्याबद्दल मी सरकारचं, मुख्यमंत्र्याचं, माजी मुख्यमंत्र्याचं अभिनंदन करतो. परंतु सरकारी यंत्रणा मंत्री महोदय एवढी याला नकारात्मक पद्धतीने हे करते. जिल्हाधिकारी, जिल्हा परिषदेचे CO, तहसीलदार, गट विकास अधिकारी, ग्रामसेवक आणि सरपंच गेल्या वर्षभरामध्ये जालना जिल्ह्यात मंठा तालुक्यात जेवढे प्रस्ताव स्वतंत्र ग्रामपंचायतीचे दिलेत, स्वतंत्र महसुली गावाचे दिले, ते सगळे पडून आहेत. 700 पेक्षा जास्त लोकसंख्या, 1000 पेक्षा जास्त लोकसंख्या, 5000 पेक्षा जास्त लोकसंख्या असताना देखील हे आज पूर्ण होत नाही. सरकारला मला विनंती करायची आहे की आपण सक्तीची मोहीम सर्व जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी द्यावी. सभापती महोदय, स्वतंत्र ग्रामपंचायत झाल्यास खऱ्या अर्थाचं स्वातंत्र्य बंजारा समाजाला त्या ठिकाणी मिळणार आहे. सभापती महोदय, मराठवाड्यावर सभापती महोदय संपवत आहे, संपवत आहे सभापती महोदय,
आता तुमचे 2 मिनिटं पण आता मी वाढवून दिलेत. चला, मी पुढचं नाव पुकारतो. सन्माननीय सदस्य चित्राताई वाघ. तुम्ही प्रॉमिस केलं होतं मला.
संपवत आहे.
नाही, आता मी नाव.